हे परब्रह्म परमेश्वरा, आपणची आता माझा सांभाळ करावा. हे परब्रह्म परमेश्वरा, आपणच माझा सांभाळ करावा. अंतकरणात नेहमीच माझ्या नम्र भाव असावा. अंतकरणात नेहमीच माझ्या नम्र भाव असावा. सर्वप्रथम सर्वांना सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, स्वागत आहे आपले ईशप्राप्ती स्पीच या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण विनम्रता, आपल्या अंगी नम्र भाव, नम्रता, लीनपणा असणे हे किती आवश्यक आहे आपण हे मानवी जीवन जगत असताना, ते आज आपण या ईशप्राप्ती स्पीच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण श्रवण करणार आहोत. जीवनातील आनंद म्हणजे नुसतं भांडण करणं, नाराज राहणं नव्हे, तर त्यांना टाळणे आहे. आणि कुशलतापूर्वक घेतलेली माघार हा देखील एक विजयच आहे. कारण अभिमानाने देवदूतांना देखील राक्षस बनवतो. अहंकाराने त्या देवदूतांना सुद्धा राक्षस बनवले आहे. आणि विनम्रता, नम्रता ही सामान्य माणसालाही देवदूत बनवते. बीजाचा प्रवास झाडापर्यंत आहे, नदीचा प्रवास समुद्रापर्यंत आहे आणि माणसाचा प्रवास हे परमात्मापर्यंत आहे. संसारात जे काही घडतं ते निसर्गाच्या नियमानुसारच घडतं. तुम्ही आम्ही फक्त एक निमित्त मात्र म्हणून आहोत. म्हणूनच असा भ्रम कधीच ठेवू नका की मी नसतो तर काय झालं असतं. जेव्हा आपण मोठेपणाची भिंत पाडून स्वतःला ईश्वराचे, सद्गुरूचे नम्र व सेवक म्हणून त्यांना समर्पित करतो, तेव्हा आपण खऱ्या अर्थानं नम्र भाव आपल्या ठिकाणी आलेला असतो. तेव्हाच आपल्याला जीवनाचा खरा आनंद घेता येतो. आणि ही नम्रपणा, नम्रता, ही विनम्रता आपल्या अंगी नसेल ना, तर आपण त्या अहंकाराच्या मागे पळायला लागतो. ह्या मानवाचं जीवन हे एका पतंगासारखं असतं. त्या पतंगाला जी दोरं लावलेली असते, पण मानवाच्या त्या पतंगरूपी या जीवनाला संस्कार, नम्रता, भाव, भावना याची दोर लावलेली असते. आणि संस्कार, भावना, नम्रता अशा या त्या धाग्यातून तो पतंग निसटून त्या अहंकाराच्या संकटाच्या खाईत पडला जातो. आणि अहंकार म्हणजेच मीपणा येतो, तेव्हा आपण त्या अहंकाराच्या ह्याच्यामध्ये स्वतःला सर्वश्रेष्ठ मानतो. म्हणून भगवद्गीतेत श्रीकृष्ण भगवंत म्हणतात, अहंकारम बलम दर्पम कामम क्रोधम च संश्रिता मामात्म परदेहेषु प्रद्विषन्तोऽभ्यसूयका.
जो माणूस अहंकारी असतो, जो अहंकाराचा बळी पडलेला असतो, त्याला गर्व आलेला असतो आणि त्या या अहंकाराच्या स्वभावामुळं तो ईश्वराच्या या श्रेष्ठत्वाला सुद्धा मानत नाही, तो विरोध करत असतो. मीच या जगात मोठा आहे अशी त्याची भावना होते. अहंकार या एका दोषा, या एका गुणामुळे. म्हणून मानवाच्या अंगी नम्रता असणं हे गरजेचं आहे. यावर उदाहरण सांगायचं झालं तर एक गोष्ट आहे, एक नदी असते, तिला तिचा नदी होण्याचा अहंकार होतो आणि हा अहंकार कधी कधी आपल्याला, हा अहंकार कधी आपणास त्याच्या जाळ्यात ओढून घेतो आणि आपल्याला आपलं खरं अस्तित्व तो व्यापून टाकतो हे आपल्यालाही कळत नाही. पण प्रत्येक क्षणाची जाणीव आपल्याला आपल्या मुख्य ध्येयापर्यंत घेऊन जाऊ शकते. एके दिवशी एकदा त्या नदीला याच्यावर उत्तम उदाहरण जर सांगायचं झालं ना, या नदीला एक वाहती नदी असते, त्या नदीला अहंकार आलेला असतो. त्या नदीला वाटते की माझ्यात इतकी शक्ती आहे की मी पर्वत, घरे, झाडं, प्राणी, मानव इत्यादी सर्वांना वाहून नेऊ शकते. एके दिवशी नदीने अभिमानाने समुद्राला विचारलं, मला सांग मी तुझ्यासाठी काय आणू? घर, प्राणी, माणसं, झाड, तुला जे पाहिजे ते मी मुळापासून उपटून आणू शकते. समुद्राच्या लक्षात आलं की नदी अहंकारी झालेली आहे, हिला अहंकार आलेला आहे, तिच्यातली नम्रभाव, तिच्यातली नम्रता संपलेली आहे. आणि तो नदीला म्हणाला, माझ्यासाठी तुला आणायचंच असेल ना तर थोडंसं गवत उपटून आण. नदी म्हणाली, बस एवढीशी गोष्ट, अरे मी लगेच आणते. मैदानातून वाहत जात असताना नदीने आपली पूर्ण ताकद त्या गवतावर आजमावली होती. सगळ्या पूर्ण ताकदीने ते गवत उपटण्याचा, ते गवत काढण्याचा ती प्रयत्न करत असते. अनेक वेळा प्रयत्न करूनही ती अयशस्वी झाली, तिला ते गवत उपटताच आलं नाही. शेवटी ती हार पत्करून नदी समुद्राजवळ पोहोचली आणि म्हणाली, त्या समुद्राला ती नदी म्हणते, मी झाडं, घर, पर्वत वगैरे उपटून आणू शकते, पण जेव्हा मी गवत उपटायला जाते ना तेव्हा ते गवत खाली वाकते आणि मी त्याच्यावरून वाहत जाते, पण मी गवत उपटू शकत नाही. समुद्राने नदीचं बोलणं लक्षपूर्वक ऐकलं आणि हसत मुखाने म्हणाला, जे पर्वतासारखे आणि झाडासारखे ठणक आणि खणकर आहेत ना ते सहजपणे उपटले जातात, परंतु ज्याने गवतासारखी विनम्रता ज्यांच्या आयुष्यात आहे ना, त्यांच्या गवतासारखी ज्यांच्या जीवनामध्ये विनम्रता आहे, आपल्यामध्ये बनवली आहे त्यांनी, त्याला मात्र ही बाहेरील परिस्थिती कितीही विपरीत असली ना तरीही ती परिस्थिती त्याचे काहीही बिघडू शकत नाही आणि या जीवनातील आनंद त्याच्यापासून कोणीही त्याचा हिरावून घेऊ शकत नाही.
अशा प्रकारे त्या नदीचा अहंकार समुद्राने तिला दाखवून दिलं. ज्या छोट्या वस्तू आहेत, जो मोठा आहे ना त्याला वाकता येतं. आपण आपल्या जीवनामध्ये बघत असतो, ज्यावेळी झाडाला भरपूर फळं लागलेलं असतात ना, तोच झाड खाली वाकलेलं असतं. ज्याच्याकडे भरपूर काय आहे त्याला वाकता येतं. महाभारतातील एक प्रसंग सांगायचा झाला तर दुर्योधनाला परमेश्वर समजला नाही त्याच्या अहंकारी स्वभावामुळे, आणि अर्जुनाला हा परमेश्वर कळाला त्याच्या त्या नम्रतेच्या स्वभावामुळे. त्याच्यात विनम्रता होती, त्याच्याकडे नम्रता होती, भाव होता, श्रद्धा होती. आणि दुर्योधनासोबत तो परमेश्वर राहिला, पण त्यांना कधीच समजला नाही की हा परमेश्वर आहे म्हणून. ज्याला मोठं होता येतं ना त्याला छोटंसुद्धा होता आलं पाहिजे. अध्यात्म क्षेत्रात नम्रतेला, विनम्रतेला खूप महत्त्व आहे. म्हणून तर त्या परब्रह्म परमेश्वरसुद्धा विनम्र झालेला आहे. तो परमात्मा असला तरी त्याला लहान होता येतो, तो अमूर्त असला तरी तो भगवंत त्या आपल्या सेवकाच्या भक्ताच्या मापात येतो. ज्या मोठ्याला लहान होता येतं त्यालाच मोठेपण म्हणतात. काही माणसं लहान्यात गेले तर लहान्यासारखं व मोठ्यात गेले तर मोठ्यासारखं राहतात. ते दोन्हीकडे व्यापलेले असतात. याचं कारण त्याच्यात दडलेलं मोठेपणच तर असतं. अशी ही परमेश्वराची व्याख्या आहे. जीव व ईश्वरातला अंतर फार मोठा आहे. एक पृथ्वी एवढा तर दुसरा अणु एवढा आहे. जीवाने त्याची सेवा तरी कशी करावी हा प्रश्न उपस्थित होतो. हा लहान तोंडी मोठा घास तर होत नाही ना. अहो, सोन्याची द्वारका असलेल्या ते कृष्णाला 3 ग्राम सोन्याची मूर्ती कशी द्यावी हाच तर प्रश्न सुदामाला पडला होता. फाटक्या कपड्याचा सुदामा अनवाणी पायाने द्वारकेला जाताना असाच तर चिंतन करत होता. श्रीकृष्ण द्वारकेचा राजा व मी भिकारी, कशी देऊ त्याला मुठभर पोहे? तो मला ओळखेल का? तो मला ओळख देईल का? की माझा तो तिरस्कार करेल का? माझा तो अपमान करणार आहे? तो माझा अपमान तर करणार नाही ना? त्याचा परिवार माझं दारिद्र्य पाहून मला हसेल का? पहारेकर मला वेड्यात तर काढणार नाहीत ना? त्या पोह्याकडे पाहत होता, परत जाण्याचा विचार करत होता. शेवटी त्याचे दर्शन तरी होईल या श्रद्धेने, या नम्रतेने, या भावाने तो सुदामा तिथे पोचला. आणि सुदामा आल्याचे कळताच तो श्रीकृष्ण भगवंत आसनावर उतरून धावत धावत त्या सुदामाकडे सुसाट वेगाने सुटला व त्याने सुदामाचे पोहे एका घासात खाल्ले. कारण त्याच्या ठिकाणी भाव होता, श्रद्धा होती आणि इथं परमेश्वर विनम्र झालेले होते.
किती सुंदर इथं देव आणि भक्ताच्या भेटीचा सोहळा झाला होता. मोठ्याच्या लहान्यातच तर त्याचं मोठेपणाचं रहस्य लपलेलं असतं. पृथ्वी आपल्या डोळ्यात मावत नाही, पण तिचा नकाशा एका छोट्या कागदावर, एका कागदाच्या तुकड्यावर दाखवता येतो. तसा हा अव्यक्त परमेश्वर माणसाची आकृती धारण करतो व पूजनीय होतो. लहान मुलगा 6 फूट उंचीच्या माणसाच्या गळ्यात हार घालताना हार घेणारा उंच माणूस वाकून तो लहान होतो. असा तो परमेश्वरी जीवाचं अज्ञान फेडण्यासाठी, जीवाचे दोष नाशण्यासाठी, जीवाला योग्य मार्ग दाखवण्यासाठी या देवाने ही विनम्रता आपल्या अंगी यावी यासाठी काही लीळा केलेल्या आहेत. तो मोक्षपदाचा मालक आपल्या भाषेतले क्रियापद वापरतो, यशोदेपुढे रडताना दिसतो, स्वानंद रमन गोपाळात खेळतो. असा तो परब्रह्म परमेश्वर या विश्वाचा मालक तो लहान झाला आपल्याला नम्रता विनम्रता शिकवण्यासाठी, जीवांना नम्रतेचं, विनम्रतेचं आणि भावाचं, श्रद्धेचं प्रतीक दाखवण्यासाठी तो परमेश्वर लहान झाला आणि त्या परमेश्वराने आपल्याला त्या क्रिया करून दाखवलेल्या आहेत. माणसाचं जीवन हे आकाशातील पतंगासारखं आहे. म्हणून तर एक कवी म्हणतात ना, तुझविन देवा हे जीवन माझे एक पतंग आकाशातील, तुटता धागा तो विरून जाई, देई विसावा हे सर्वेशा. हे कवी या भजनातून त्या परमेश्वराला विनंती करतात, हे परमेश्वरा, परब्रह्म ईश्वरा, या मानवी जीवन हे एका पतंगासारखं आहे, त्या आकाशात उडणाऱ्या पतंगासारखं. आणि तुमच्या ज्ञानाचा, आचाराचा, विचाराचा, तुम्ही दिलेल्या शिकवणीचा जर धागा जर तुटून गेला तर तो विरून जाईल आणि मी परत एका संकटाच्या खाईत कोसळेल. त्यामुळे जरी एकदा कदाचित असंच झालं तर तो परब्रह्म परमेश्वर आपल्याला परत एक नवा अवसर घेऊन देतो. अशी एका आपल्याला लीळेतून स्पष्ट जाणून येतो. प्रत्येक लीळेमध्ये स्वामींनी भक्तिजनाला जेव्हा जेव्हा चुका झाल्या त्यांच्याकडून तेव्हा तेव्हा त्यांना शिक्षा पण करून घेतलं आणि त्यांच्याकडून त्या चुका सुधारित केलेल्या आहेत. या मनुष्याला पंखाची गरज नाही, ती गरज फक्त पक्षाला आहे. मनुष्य तर जितकं विनम्रता त्याच्यात येईल ना तितकं ते खाली वाकून विनम्रपणे नम्रतेने इतरांशी संवाद साधेल तितकाच तो मोठा होतो. आणि असं श्री चक्रधर प्रभूंचं जीवन म्हणजे निर्मळ जळाचा खळखळणारा प्रवाहच होता. जीवांना परिकृष्टता करण्यासाठीच तर त्यांचं परिभ्रमण होतं. गंगेच्या तीरावर राहण्याची आज्ञा त्यांनी परिवाराला केली. तिची स्वच्छता व शुभ्रता आपल्या अंगी यावी हाच तर त्यांचा हेतू होता.
जीव हा राग, द्वेष, काम, क्रोध, मद व मत्सराचा गुलाम झाला की जीवनाचं गटार होतं आणि सद्विचार व सदाचाराच्या अधीन झाला की जीवन गंगाजलासारखं निर्मळ होतं. आणि अतिहव्यासाने मोहाच्या चिखलात फसलेला माणूस क्रूर होतो, वेडामुसा होऊन अतिरेकी होतो आणि माणसाच्या जीवनातील विनम्रता राहते, त्याच्या विनम्रतेच्या जागी अहंकार त्याची जागा घेतो, तेव्हा मात्र त्या माणसाच्या जीवनातील ते एक असा घमंडचा असा एक पुतळा बनून राहतो, ते कधीच कोणाच्याही सन्मानाला पात्र होत नाही. म्हणून श्री चक्रधरांनी जेव्हा जेव्हा त्यांच्या परिवाराकडून गुन्हा घडला तर त्यांच्याकडून लगेच स्वामी दोषाचं ते परिमार्जन करून घेत असत. या संदर्भात एक लीळा मोठी बोलकी आहे. स्वामींच्या सान्निध्यात एक पद्मनाभी नावाचा स्वामींचा एक बालशिष्य होता, एक बालभक्त होता. परमानुभव देवाचे शिष्य ते नदीवर धोतर धुण्यासाठी गेले होते आणि श्री चक्रधर स्वामींच्या जवळ असलेले आपले पद्मनाभी देव हे देखील नदीवर धोतर धुण्यासाठी गेले होते. तेथेही दोघा जणांचे संभाषण झाले आणि त्या परमानुभव देवाच्या शिष्याने विचारले, तुमच्या गुरुचे नाव काय आहे? तेव्हा आपल्या पद्मनाभीने उत्तर दिले, श्री चांगदेव राव. मग पद्मनाभीने त्या शिष्याला विचारले, अरे तुमच्या गुरुचं नाव काय आहे? त्यावर ते शिष्य म्हणाले, परमानुभव देव. यावर ते पद्मनाभी हसत हसत त्या शिष्याला म्हणाले, तुमच्या गुरुस परमानुभव एवढाच अनुभव आहे काय? फारच थोडा अनुभव आहे तुमच्या गुरुला. साहजिकच आपल्या गुरुची निंदा केली, गुरुला नाव ठेवलं, त्यामुळे त्या शिष्याला वाईट वाटलं, क्रोध आला आणि ते त्याच्या गुरुजवळ गेल्यावर त्याने गुरुला अवघा वृत्तांत सांगितला. तेव्हा ते परमानुभव देव चिडले आणि इकडे पद्मनाभी जेव्हा मठात येतात ना, तेव्हा सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू बाईसाला म्हणतात, बाई कवाड घाला, दरवाजा बंद करून घ्या, त्याला आत येऊ देऊ नका. तेव्हा बाईसा स्वामींना विचारतात, जीजी काय झालं असं, असं काय केलं त्यानं? त्यावर स्वामी म्हणतात, बाई हे दुसऱ्यांचं अंतःकरण दुखवून आलेले आहेत, दुसऱ्यांची निंदा करून आलेले आहेत, यांच्यात अहंकार आलेला आहे. आणि त्याच क्षणी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी बाईसाला दरवाजा कवाड बंद करायला सांगितलं होतं. आणि इकडे पद्मनाभी हसतच मठाकडे विजयी मुद्रेने येत होते. आपली तर्कशक्ती किती चांगली आहे याचा त्यांना आसुरी आनंद झाला होता. मठाच्या दरवाजाजवळ येऊन थांबला. दार बंद होतं, कडी वाजवली, दार उघडा म्हणून आवाज दिला, पण दार काही उघडलं नाही. मात्र प्रत्युत्तर आलं, स्वतः स्वामींनी दिलं, पद्मनाभी तुला माझ्या मठाच्या दरवाजातून प्रवेश नाही. तू चांगल्या माणसाचं अंतःकरण दुखवून आला आहेस. तुझी वाचा दूषित झाली. तुझं तोंड काळं झालं. जा, माझ्याकडे येऊ नकोस. अशा अचानक झालेल्या आघाताने पद्मनाभी तात्पुरता भांबावून गेला आणि तो स्वामीला क्षमा मागू लागला, क्षमा याचना करू लागला. तेव्हा या पद्मनाभीला आपली चूक कळाली होती. बाईसाने कवाड बंद केलं होतं. पद्मनाभीच्या लक्षात आलं की आपली चूक ही स्वामींना कळालेली आहे. ते रडायला लागले आणि बाईसाला त्यांची दया आली आणि बाईसा स्वामीला म्हणतात, जीजी त्यास जाऊ द्यावे, कसा गयावया करतोय. तेव्हा स्वामी बाईसाला म्हणाले, जर हा त्यांच्याकडे जाऊन शेणमाती लावून त्यांना माफी मागितली तरच आम्ही त्याला ठेवून घेऊ. तेही परमानुभव देवाच्या आग्रहास्तव, अन्यथा नाही. बाईसा त्या पद्मनाभीला म्हणतात, पण पोरा, गोसावी सांगतात तसं करत का नाही? जा ना त्यांच्याकडे जा आणि मग माफी माग. त्यांच्याकडे माफी माग आणि म्हणावं तुम्ही तुमचा म्हणून पाठवलं तरच स्वामी मला ठेवून घेतील, अन्यथा नाही. तेव्हा पद्मनाभी गेला आणि त्या परमानुभव देवाच्या समोर जाऊन शेणमाती लावून दंडवत घातले आणि म्हणाला, मला माफ करा. नम्रतापूर्वक विनम्रपूर्वक त्यांनी त्यांना विनंती केली, माफी मागितली आणि त्यांना याची विनंती केली की तुम्ही स्वतः माझ्यासोबत चला आणि स्वामीला म्हणा हा माझा म्हणून तुमच्या मठात ठेवा, तरच स्वामी मला मठात प्रवेश देतील. तेव्हा ते पद्मनाभीला घेऊन परमानुभव देव श्री चक्रधर स्वामींच्या जवळ आले आणि म्हणाले, आता आमचा म्हणून राहू द्या. तेव्हा स्वामींनी त्याला ठेवून घेतलं. अशा प्रकारे स्वामींनी योग्य प्रकारे शिक्षा करून त्यांना योग्य मार्गावर आणले, योग्य मार्ग दाखवून दिला. ज्या प्रकारे लोखंड गरम असतं तेव्हा त्याला आपल्या आपल्या मनासारखा साच्यात त्याला आकार आपण देऊ शकतो, पण तोच लोखंड जर थंड झालं तर त्याला कोणीच सहज वाकू शकत नाही, सहज आपल्या मनासारखा आकार कोणी देऊ शकत नाही.
इतकं महत्त्व आहे व्यवहाराचं.
सादगी से बढ़कर कोई श्रृंगार नहीं, सादगी से बढ़कर कोई श्रृंगार नहीं और विनम्रता से बढ़कर कोई व्यवहार नहीं. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर. ही लीळा, ही माहिती, विनम्रता कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा.